तर मंडळी, घरच्या घरी आजकाल बऱ्याच गोष्टी बनवता येतात. तुम्हाला माहिती आहे का, घरच्या घरी रवाळ आणि सुवासिक असं साजूक तूप तुम्ही बनवू शकता. ही सुद्धा एक कला आहे. बाजारातल्या तुपापेक्षा घरचं तूप चवीला आणि आरोग्यासाठी जास्त फायदेशीर असतं. तूप दाणेदार किंवा रवाळ होण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्सच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मंडळी, आता सणवार आलेले आहेत. अर्थातच पहिला सण जो आता या नवीन इंग्रजी नवीन वर्षामधला आहे तो म्हणजे मकर संक्रांत. आता मकर संक्रांत म्हटलं की तुपाला खूप महत्त्व आहे, कारण आपण लाडूंमध्ये किंवा अगदी वड्या बिड्या बनवतो, गोडधोड बनवतो तेव्हा तुपाचा खूप वापर करतो. मग हेच तूप घरच्या घरी बनवण्यासाठी आणि ते रवाळ आणि असं सुवासिक बनवण्यासाठी पहिली टिप आहे ती म्हणजे साय साठवण्याची योग्य पद्धत. तूप बनवण्यासाठी किमान 8 ते 10 दिवसांची साय लागते, हे विसरू नका. साय साठवताना ती नेहमी फ्रीजमध्ये ठेवली पाहिजे, डीप फ्रीजरमध्ये ठेवावी, जेणेकरून तिला आंबट किंवा कडवट असा वास आणि चव तिची होत नाही. दुसरं म्हणजे साईला विरजण लावणं. साय गरम करून त्यात थोडंसं दही, अर्थातच त्याला आपण विरजण म्हणतो, टाकून ती 7 ते 8 तास बाहेर ठेवा. विरजण लावलेल्या साईचं तूप अधिक सुवासिक होतं आणि पचायला सुद्धा ते हलकं असतं. नंबर 2 ते म्हणजे लोणी काढताना पाण्याचं तापमान. आता मैत्रिणींनो, हिवाळ्यामध्ये लोणी काढताना कोमट पाण्याचा तुम्ही वापर केला पाहिजे, त्यामुळे जे वातावरणाचा जो फरक आहे तो सुद्धा बॅलन्स राहतो. लोणी काढताना एकदम थंड पाणी किंवा बर्फाचे खडे वापरा, यामुळे लोणी लवकर वर येतं आणि ते सुटसुटीत होतं. चौथी टीप आहे ती म्हणजे लोणी स्वच्छ धुवून घेणं. लोणी कढवायला ठेवण्यापूर्वी ते 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्यानं धुतलं पाहिजे. लोण्यातील ताकाचा अंश पूर्णपणे निघून गेला की तूप लवकर कडतं, जास्त दिवस टिकतं. पाचवी टीप ती म्हणजे जाड बुडाच्या कढईचा वापर करा. तूप कढवण्यासाठी नेहमी जाड बुडाची जी पितळेची किंवा स्टीलची कढई आहे ना, त्याचा तुम्ही वापर करा. पातळ कढईत तूप लवकर जळू शकतं आणि त्यामुळे त्याचा रंग आणि चव दोन्ही सुद्धा बिघडू शकतं. सहावी टीप आहे ती म्हणजे रवाळपणासाठी पाण्याचा हपका. तूप पूर्णपणे कढत आलं की म्हणजे फेस कमी होऊन तूप पारदर्शक दिसायला लागलं की तुम्हाला काय करायचंय, पाण्याचे काही थेंब तुम्हाला त्याच्यावरती शिंपडायचे, त्यामुळे तुपाचे कण हे सुट्टे होतात. तूप थंड झाल्यावर छान मग ते रवाळ आणि दाणेदार बनतं. सातवी टीप आहे ती म्हणजे सुवासासाठी नैसर्गिक घटक. आता काय वापरले पाहिजे, तर तूप कडताना त्यामध्ये 1 लवंग, 2 ते 3 तुळशीची पानं किंवा विड्याची पानं तुम्ही टाकू शकता. यामुळे तुपाला अप्रतिम सुगंध येतो आणि ते दीर्घकाळ सुद्धा टिकतं. आठवी टीप आहे ती म्हणजे गाळण्याची आणि साठवण्याची पद्धत. तूप खूप जास्त जाळू नका, ते तांबूस झालं की गॅस बंद करा. तूप थोडं कोमट असताना स्टीलच्या कोरड्या डब्यामध्ये गाळून घ्या. तूप पूर्ण थंड झाल्याशिवाय डब्याचं झाकण लावू नका, अन्यथा वाफेच्या पाण्यामुळे तूप खराब होऊ शकतं. तर माझ्या मैत्रिणींनो, तूप खाऊन रूप येतं असं आपण म्हणतो आणि मला असं वाटतं की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, आपल्या आहारशास्त्रामध्ये आणि आपल्या संपूर्ण या पानामध्ये तुपाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सणवार असू दे किंवा अगदी डाळ भात आणि त्यावरती तुपाची धार, हा सुद्धा जो काही प्रकार आहे तो आपल्याला एक चार चांद म्हणजे म्हणतो ना आपल्या चवीला चार चांद लावत असतो. आणि ह्या तुपाला जर तुम्हाला घरच्या घरी बनवता आलं तर किती भारी आणि किती मस्त होणार आहे. कुठल्याही प्रकारची तुम्हाला टेन्शन राहणार नाही की ते साठवायचं कसं किंवा बाहेरून आणलेलं तूप चवीसाठी व्यवस्थित असेल का, तब्येतीसाठी व्यवस्थित असेल का, असे अनेक जे प्रश्न बरेचदा पडतात तेही तुम्हाला पडणार नाही. घरच्या घरी जर तुम्ही केलं तर अगदी तुम्हाला एक वेगळाच तो फील येणार आहे घरीच सगळं बनवल्याचा. त्यामुळे एकंदरीतच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या आणि या गोष्टी तुम्ही घरच्या घरी बनवून त्याचा काय रिझल्ट येतो हे सुद्धा आम्हाला कळवा. काही प्रश्न असतील तर ते सुद्धा आम्हाला विचारा, त्याची उत्तरं आम्ही तुम्हाला देऊ. आणि Lokmat Sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.